राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे प्रभाग आठ मध्ये कार्यकर्ते छत्रपती शिवरायांना प्रथमता वंदन करतो नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय स्नेहलताई है खोत या प्रभागाचे उमेदवार पापा शेठ खोत आणि वरिष्ठ चतुर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या प्रभागामध्ये माझ्या सर्व तरुण बांधव ज्येष्ठ नेते मंडळी बंधू बघेल आणि माझे पत्रकार पाहतो गेल्या आठ दिवस आम्ही जुन्नर शहरामध्ये प्रत्येक प्रभागात त्या त्या प्रभागाचे उमेदवार आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांबरोबर त्या लोकांमध्ये समरस होऊन त्यांचे काय आजपर्यंत काम केले भविष्यात आपल्याला नगरसेवक झाल्यानंतर इथली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आल्यानंतर आपलं काय करणं अपेक्षित आहे आणि जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा प्रत्येक नागरिकाचा विश्वास आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति प्रेम मला प्रत्येक ठिकाणी जे पाहायला मिळालं त्यातून निश्चितच आमच्या सगळ्यांच्या मनात खात्री आहे आणि पत्रकारांच्या मनात पण खात्री आहे की नगराध्यक्ष स राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथे जिथे उमेदवार उभे आहेत ते सर्वच्या सर्व निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण त्याचं कारण असं आहे की अजितदादांच्या माध्यमातून दुन्नर शहरामध्ये जे विकास कामं केलेली आहेत त्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की त्याची आकडेवारी वाचत असताना पूर्ण शहराची जर एकदम वाचली तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आकडा आपल्याला पाहायला मिळत आहे प्रभागातलीच काम आम्ही वाचून जातो या प्रभागात पण कोट्यवधीचे काम आहे प्रामुख्याने जर सांगायचं असेल तर परदेश पुरा या मुख्य जे ग्राउंड आहे त्या मंदिराच्या पशी पशी आम्ही एक इंडोर स्टेडियम एक बहुउद्देशी सभागृह बांधलो तब्बल एक कोटी रुपयाचं टीक ते सभागृह आहे त्याचबरोबर नगर परिसरामध्ये आपण जी पदयात्रा इथं काढली सगळ्या नागरिकांनी ते पाहिले ठिकठिकाणी जे कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत ते आदरणीय आजी दादा पवारांशिवाय जे शक्य झाले असते ते आम्ही परिपूर्तीच झाले म्हणून तर संदेश सारखा एक करून हरवणारी कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रेमात पडला नेतृत्वावर विश्वास टाकला आणि त्यांनी काल दादांच्या समोर प्रवेश केला अशा अनेक कामं आम्हाला इथं करायचे इथल्या गटर लाईनचे कामं असतील इथल्या पिण्याच्या पाण्याचे काम असतील इथल्या रस्त्याचे कामं असतील इतर ठिकाणी जे जे करायचे असतील ते आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांचे नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या पाठीमागे मी आणि आदरणीय दादा हे तर उभेच आहे ठीक आहे आता निवडणूक आहे निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे सा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जेव्हा आम्ही या खोद कुटुंबामधले आम्ही सिलेक्ट केल्या एक सुशिक्षित आणि अत्यंत समाजामध्ये किंवा महिलांमध्ये सबलीकरण करणारे एक उमेदवार आम्ही पुढे ज्या कुटुंबाचं गेले पस्तीस चाळीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति प्रेम तर आहेच पण समाजामध्ये प्रत्येक जाती धर्मातल्या घटकाला एकत्र घेऊन पुढे जाण्याची भूमिका या कुटुंबाची कायम राहिली आहे अशा आमच्या सहभागी व्यक्ती स्नेहलताई पोत हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रत्येक गोष्टीची बारकाईनी समज आणि चांगल्या मार्गाने पुढं कसं जायचं त्यातून मार्ग कसा काढायचा त्याला अत्यंत अवगत आहे आणि म्हणून त्यांना आपण ही उमेदवारी आपली भूमिका अत्यंत स्पष्ट आणि क्लिअरिटीने मांडत असतात ठीक आहे थोडे शब्द तिकडे होत असतात कशा पद्धतीची टिंगल विरोधी पक्षाच्या कार्यकर्ते जे करत हे ते त्यांना शोधत महिलांचं आरक्षण शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणल्यानंतर करना, करना ते कशासाठी आणलं पस, महिला पुढे गेल्या पाहिजे महिला जेव्हा राजकारणात समाजकारणामध्ये पुढे येतील तेव्हा कुटुंबाचं नेमकी म्हणणं काय आहे महिलांचं म्हणणं काय आहे राजकारणात ते एकदम उत्तम चांगलं काम करू शकतात असे अनेक उदाहरण आपण पाहिलं राष्ट्रपतीपासून पंतप्रधानासून अनेक आमदार मंत्री कितीतरी महिला चांगले काम तर तटकरे आता महिला व बाल चे मंत्री आहेत लाडक्या बहीण सारखी योजना महायुतीच्या सरकारने जेव्हा राबवली त्या खात्याच्या मंत्री म्हणून त्यांनी प्रभावीपणे ते करून दाखवलं ना आता नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर महिला लागू झाली असेल तर त्या त्या पक्षाच्या संबंधित लोकांनी जे काही महिला उमेदवार उभ्या केलेले आहेत या सगळ्यांची तुलना करा आमच्या स्नेहता सरसच आहे आणि ज्यांनी त्यांच्या काही एखाद्या शब्द इकडे तिकडे गेला असताना त्याच्यावर <प्लुण> टिंगल केली असेल त्यांच्या उमेदवार मला सांगा एकदा तरी पब्लिक समोर बोललाय एकदा तरी त्यांनी वाच केली आधी आपलं काय ते बघा का ना बघा दुसऱ्या कोण किती नवीन आहे त्याच्यापेक्षा त्या उमेदवाराची दिशा काय आहे त्यांची तळमळ किती आहे कशा पद्धतीने हे बघायला सोडून दे एखाद्या बहिणीवर अशा प्रकारच्या गोष्टी जर तुम्ही करत असेल तर निश्चित प्रकारे या जुन्नर शहराची जनता त्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही जुन्नर शहरामध्ये सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे जाणारा पक्ष कुठला असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हे लोकांनी ओळखलेला आहे जुन्नर शहरामध्ये एक चांगल्या दिशाने विकासाच्या मार्गाने पुढे घेऊन जाणारा कुठला पक्ष असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे हे लोकांनी ओळखला आहे आपल्याला काही जमत आहे म्हणून जातीवाद करायचा आणि वेगळ्या दिशेला आणि समाजाला बरकडायचंय हे लोकांनी अनेक अनुभव घेतले आणि त्यामुळे सर्वांनीच आता ठरवलं आहे की कशा पद्धतीने आपण पुढे जायचं आणि जो सर्वांना एकत्रित घेऊन पुढे जाईल त्याला आपलं पुढं त्या पुढच्या बसत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन हे सर्व जाती एक धर्मांना एकत्रित घेऊन पुढे गेलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं जे राज्य आहे तशा प्रकारचं वातावरण या शहरात जर कोण उभं करू शकत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभा करू शकतो लोकांना विश्वास टाकल्यामुळे बहुसंख्य पद्धतीचे लोक का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभे राहिलेले चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे ठीक आहे आम्हाला कोण काय बोलतं काय करतं पत्रकारांना माहित आहे की कोणाशी भाषा किती खालच्या पातळीची असू शकते पण राजकारणात एक विवेक बुद्धीने पुढे जाऊन आपण काय करू शकतो हे सांगण्यामध्ये आपण काम केलं पाहिजे हे शिकवण आम्हाला आमच्या नेत्यांचे आहे वल्लभ शेठ पेनगे साहेबांचे आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो की आमच्या नगराध्यक्ष नगराध्यक्ष स्नेहल तर होणार मी त्यांना तो उमेदवार म्हणणार नाही नगराध्यक्ष स्नेहल तर ऐकत आमची सगळी खालची टीम ही या शहराला चांगल्या मार्गाने पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यापासून जो किल्ल्यापर्यंत कॉन्क्रीट चालू तिथे स्ट्रीट लाईटचे काम केलं वल्लभशेठ भेंके साहेबांनी तेव्हा ते निर्माण केले तेव्हा इथे ते नगरसेविका वैष्णवी साहेब या परिसरामध्ये जेव्हा इमलेचे इमले उभे राहिले एक नवीन टुंडर म्हणून ओळख झाल तिथल्या अनेक बांधकाम पापाशेठ खोत यांनी केले जेव्हा नवीन इमारती उभे राहतात तेव्हा नवीन समस्या निर्माण या नवीन देखण्या सोसायटीमध्ये देखण्या रस्ते करण्याचं काम ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं इथला सर्व जातीय सलो का इथल्या कामामध्ये छोट्या छोट्या गोष्टी मध्ये शिक्षणाच्या असतील असतील एखाद्या जर कामध्याच्या कुटुंबावर थोडे थोडे पैसे देण्याचं काम पापा शेठने त्यांच्या आयुष्यभर जिंदगीमध्ये केलं दोन तीन निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांची संधी ओकली मागच्या नगराध्यक्ष पदाची संधी ओकली त्याच्या आधी जेव्हा नगरसेवक ते उभे राहणार होते राहिले होते तेव्हा काही सीटच्या आम्हाला काही उमेदवार बदलावे लागले आणि त्या उमेदवार बदलाचं गैरसमज या प्रभाग कपात प्रभाग क्रमांक चार वैष्णवी निवडून आल्या पापा शेठ केवळ पाच पराभव एक सच्चा माणूस गोळा माणूस सरळ भागी माणूस मेधभाषी दुसऱ्या कधी वाईट चिंतणार नाही कधी छक्के पंचे नाही कोणाला येणार नाही एक चांगल्या दिशेने घेणारा एक साधा भोळा व्यक्तिमत्व जो कष्टाने पैशाने मोठा झालेला आहे पण त्याचं हृदय पण मोठा आहे त्याचं मन मोठा आहे लोकांमध्ये तो किती कशाने तरी मोठा असला तरी जमिनीशी नाळ जोडणारा या पापा फोत या प्रभागातून लोक निवडून गेल्याशिवाय राहणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची सगळ्यांची इच्छा आहे की या प्रभागामध्ये दोन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून आलेच पाहिजे शहरातून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान स्नेहता येणार होणार असेल तर ह्या खर्चा तिचा प्रभाग आहे आपल्या ह्या प्रभागातली ती आहे सुनुय प्रभागामध्ये शहरातले जेवढे प्रभाग आहेत त्याच्यापेक्षा अधिकचा लेख आपल्या ह्या लेखीला सगळ्यांनी द्यायचं आहे एवढं आव्हान मी तुम्हाला करतो गेले दोन तीन तास झाले असतात तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने तो उपस्थित राहिलात मला किती तीन चार किलोमीटर झालेच ना आपल्या हा चार किलोमीटर सगळ्यांनी पाय पाय सगळीकडे फिरले चेहऱ्यावरचा उत्साह अजून तुमचा चांगला दिसतंय जरा अजून काय चालायला काही हरकत नाही दहा वाजेपर्यंत मुदत आहे चालेल ठीक आहे इथं पुढे जबाबदार तुम्ही सर्वजण सहभागी झाला त्याबद्दल तुमचा आभार मानतो पत्रकार बांधव तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीची पत्रकारिता करत असताना या शहरामध्ये काय चांगलं असेल ते दाखवतात एखादं चुकलं तर त्याचं काम धरण्याचं काम करतात निश्चित प्रकारे तुमच्या पत्रकारितेमुळे पण कोण आपल्याला चांगला नेतृत्व देऊ शकतो त्याची समज या लोकांपर्यंत पोचण्याचं काम तुम्ही करतात मी तुमचंही मनपूर्वक आभार मानतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येत्या दोन तारखेला घड्याळ्याच्या चिन्हा समोर जिथं जिथं घड्याळ असेल प्रत्येक प्रभागामध्ये आपल्याला तीन तीन घड्याला मतदान करायचं घड्याळे घाड्याळे घाड्याळे प्रत्येक ठिकाणी नंबर खाली वरती घडायची म्हणून मी नंबर सांगणार ना नाही जिथं घड्याळ तिथं बटन दाबा तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू एवढंच या निमित्त सांगतोय माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज जय राष्ट्रवादी